नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता रात्रीचे वाजले 10, 10:15 वाजले असतील, 10:25 झालेत. तर आता आपण चाललो प्रॅक्टिसला. आपली ही मंडळाची टी शर्ट नाही घेतली, मंडळाची टी शर्ट आता धुवायला टाकली आहे. तर आज आपण ही टी शर्ट घालून चाललो आहे आणि आपला हा बेल्ट जो प्रॅक्टिससाठी आपण यूज करतो. तर आज म्हणजे बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे, जेणेकरून प्रॅक्टिसचा ब्लॉग आतापर्यंत आपण बनवला नव्हता. दरवर्षीप्रमाणे आपण म्हणजे 1-2 ब्लॉग आपण कंपल्सरी बनवतो, पण आपण बनवला नव्हता, कारण का टाईम सध्या भेटत नाही, कारण का कामावरून आपण लेट येतो, कामावरून लेट आलं त्याच्यामुळे आता जेवायचं बिवायचं आणि लगेच प्रॅक्टिसला पळायचं. तर आता 10:30 वाजलेत, 10:30 वाजता पोरं खाली जमा होतात 10:45पर्यंत, 11पर्यंत अर्धा तास लागतो, कारण का लांबून लांबून पोरं येतात. आणि आज आपली मंडळी दिव्यावरून पण येणार आहे, कारण का मगाशीच कॉल आला होता, तर दिव्यावरून मंगेश दादा वगैरे येणार आहे. आणि सध्या कॉल पण आला कोणाचं काय माहिती नाही, आकाश वगैरे असेल तर विनोद जरा कॉल बघ ना. आणि हा बघ इथं खालीच आहे, खालीच आहे मोबाईल. आज म्हणजे बरेच दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय, तर सीन काय असा की आज आपण प्रॅक्टिसचा ब्लॉग बनवणार, म्हणजे आपण किती थर लावतो, किती काय प्रॅक्टिस करतो, आतापर्यंत पोरांची प्रॅक्टिस किती वेळा झाली आणि कसं म्हणजे कुठल्या पद्धतीने आपण पोरांना वरती चढवतो आणि खाली उतरवतो, हे आज ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर आतापर्यंत आपण 5 किंवा 6 थरच लावले. म्हणजे आपला जो विनू आहे, विनू कॅमेऱ्याच्या मागे आहे, हा बघा इथे विनू आहे आणि सोनू आपला अभ्यास करतोय. सर म्हणजे आत्तापर्यंत विनू आपला 5व्या थरापर्यंतच गेलेला, फक्त वरती बारका टाकला, आपला टॉपर टाकला ना की आपले 6 थर लागतील. तर त्याच्यामुळे कसं होतं की आता जेव्हा म्हणजे आपण प्रॅक्टिस करतो ना, फक्त अंदाज आपल्याला 6 थराचा आलेला आहे, पण आपल्याला लावायचे 7 थर, तर 7 थर लावायचे तर आपला खालचा बेस पण बसला पाहिजे, त्या हिशोबाने आपण आज थर लावणार आहोत. आता फक्त राहिलेत आपल्याकडे 2 दिवस, आजचा आणि उद्याचा. उद्याचा रातचा प्रॅक्टिस असणार आणि आज पण लास्ट प्रॅक्टिस असणार. त्यामुळे काय होणार आहे, आज आपण म्हणजे 12:30पर्यंत येतो ना, तर मला वाटतं आज म्हणजे पावणे किंवा 1 पण वाजेल, कारण का आता 2 दिवस राहिलेत आपल्याकडे, चान्स कमी आहेत, म्हणजे प्रॅक्टिससाठी आता दिवस कमी आहेत आपल्याकडे. आणि त्या हिशोबाने आज आपण प्रॅक्टिस करणार आहोत, कोणाला इजा न होता आई नवलादेवीच्या आशीर्वादाने. म्हणजे आतापर्यंत आपण सक्सेसफुल होत आलो आपण, आणि आपण 7 थर मारतो, आपण 7 थरच लावणार आहोत, कारण का 8च्या हिशोबात नाही पडायचं आपल्याला, कारण का आपल्याला कॉम्पिटिशन नाही खेळायचं. आपला एक सण म्हणून मराठी, आपली मराठी माणसाचा एक सण म्हणून आपल्याला साजरा करायचा, आपल्या कोणाशी कॉम्पिटिशन नाही खेळायचे, कोणाला काय नाही, आपल्या मंडळातल्या पोरांना म्हणजे इजा होऊ नये त्या पद्धतीने आपण म्हणजे थर लावायचे आणि थर उतरवायचे, त्या हिशोबाने आपला म्हणजे प्रशिक्षक आणि सगळे पोरं मार्गदर्शन करतात. तर आता बघू कसं काय ते, म्हणजे आता ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल की जेणेकरून कसे आपण प्रॅक्टिस करतो आणि कसे नाही प्रॅक्टिस करत ते. आता थोड्या वेळात आपण जाऊया खाली. आता विनू माझ्यासोबत आहे आणि सोनूचा अभ्यास झाला की वहिनी आली की आपण निघू खाली फटाफट. चला तर. आणि आता आमचा सोनू पण निघाला आहे आणि आता प्रणीत पण आला. प्रणीतने आपला हॉलिजन घेतलेला आहे, तर चप्पल वगैरे घालूया आणि निघूया. ते आकाशला कॉल कर, आकाश कुठं आहे? ए वहिनी खाली आहे ग. ए आकाशला कॉल कर.
ए अक्षू, बोकड दाढी हो, बोकड दाढी.
आकाश.
बोकड म्हणजे भाई दिवाने.
दिवाने.
हां, आणि याची दाढी बघ, तुझी दाढी बघ.
काय नाही दिवाने मोहम्मद आहे मुद्दीन.
हां, ए मी काय म्हणतो, आकाशला कॉल कर.
अरे न मोबाईल आणले बघ.
ए विनू आकाशला कॉल कर. चला तर.
आता आपण पोचलोय आपला दिशा हॉस्पिटलच्या बाजूला, जिथे आपण इथे प्रॅक्टिस करतो. आणि आता आपले मंडळातले सभासद तो दिव्यावरून आलाय, लाल टी शर्टवाला. आणि आता आपला गुरव पण आलेत. तर इथे लाईट्स कमी आहेत, त्यामुळे आपण हॉलिजनचा बंदोबस्त केलेला आहे. म्हणजे हॉलिजन आपण ह्या पूलवरून घेतो. हॉलिजन तर आपल्या मंडळाचाच आहे, फक्त वायर इथून घेतो आपण. आकाश ना आला, आकाश वायरमॅन आमचा. आणि वरती चाललाय प्रणीत. ठेव ना इथे एक पाय ठेव. हॉलिजन कुठे आहे? ह्याच्या पिशवीत आहे ना? हां, पिशवीतून काढा भाऊजी, आपलं बांधून घेऊया. अजून कोण जमलेलं नाही जास्त, आता जमतील हळूहळू हळूहळू जमले की हळूहळू एक एक सर्व येतील. आता आता काहीतरी 10:45 झाले असतील. त्या साईडला तोंड आहे तिकडे, त्या साईडला कर. हां, आधी व्यवस्थित हे कर सेट, नाही तर नंतर बांध. आता अर्धी पोरं तिकडे बसलेत, आता विवेक वगैरे आलेत आणि अर्धी पोरं इकडे बसलेत. आमचा वायरमॅन आकाश इकडे ह्या रिक्षात बसलाय आणि बाकीची पोरं आम्ही इकडे बसलो, कारण पाऊस आलाय. पाऊस वरती बघा, पाऊस ॲक्च्युली काढत नाही कारण का गोप्रो आपला वॉटरप्रूफ आहे, पण आता सध्या आपला केस जो आहे ना तो वॉटरप्रूफ नाही, त्याच्यामुळे आपण गोप्रो भिजवणार नाहीत. कोणाकडे तरी कुठल्या तरी चांगल्या मुलाकडे देऊ, जेणेकरून तो शूट वगैरे चांगला घेईल. हा टॉपर आमचा गुरव आहे, गुरव. हा सोनू ह्या घाल, ए भाऊ घाले रे, बांध त्याला बांध. सोनू चढणार ना वरती तू? का ना चढणार? चढणार ना? व्हिडिओ स्टार्ट आहे, स्टार्ट आहे व्हिडिओ. ए चढणार, चढणार ना सोनू तू वरती? हा बोल, हा बोल, इकडे बघ, इकडे कॅमेऱ्यामध्ये हा बोल. हा हा, ए घाले ते घाल, ए त्या टकल्यात घाल रे त्याच्या. चला बाबानो, आता प्रॅक्टिस स्टार्ट. आणि आपला इथे प्रॅक्टिस चालू आहे, वॉर्मअप चालू आहे आता पोरांचा. आणि आपले हे दोन टॉपर आहेत, हा सातव्याला आणि तो सहाव्याला असतो, तो नवीन आहे. हा पण हा गेल्या वर्षी असतो आणि यावर्षी आपला दिल्याबाबूंचा मुलगा आहे आपल्या मंडळातला. आणि आपला आकाश विकास जरा व्यवस्थित सेटअप करतात, केस बिस असतात दुसऱ्या शिडीला, यांची शिडी पूर्ण गाळपटलेली असते. आणि सिद्धू बेंद्रे पण आलेत. <laughs> आज लेट आला.
आज लेट आलो.
हां, आणि आमचा सिलेंडर चौबल एक्क्याचा मानकरी आणि आमचे प्रशिक्षक दिन्यादा सर्दी आले वाटतं. कोणाच्या
पहिला दिवसाला 4 राऊंड फिरवलं, पहिला कुठं बसवलं असतं चाललो असतो मी.
कोणाच्या? तू जा याच्या खांद्यावर, निखिलच्या. साहिल तू जा याच्या खांद्यावर.
आज पोरं सध्या कमी आहेत, येतील हळूहळू. का तो समोर आहे, तिकडे तिकडे समोर आहे.
उद्या नाही लावायचं बोलतो पण तो बोलतो.
भाई माझ्यावरती अजून एक टॉपर असणार.
इंस्टाग्राम पे तो ऐसे ही हो जाता है.
सेकंड थर्ड पण आलाय अक्षय भाऊ. काय
तो बोलतोय माझा पहिला दिवस होता कॉलेजचा, विचार जरा काय असेल.
काय नाही आला.
कसा वाटला पहिला कॉलेजचा दिवस?
बरा होता नाही.
11वी ना?
हा, काय नाही.
बोलतो बोलतो कॉलेजला जाऊन पण हंडीचा विचार करतोय.
कुठल्या कॉलेजला आहे? भवन. कुठल्या भवनला?
हा.
मग संपला विषय. Thank you, congratulation.
बोलतो हंडीला जाऊन आपलं कॉलेजला जाऊन हंडीचा विचार करत होतो.
नाही नाही नाही
कॉलेजला तर हंडीचा विचार.
ते काय
नाही, फिरलं पूर्ण कॉलेज फिरलं.
मुलगी बघितलं का फिरलं फक्त.
फक्त फिरलोय अजून
अच्छा,
आता उद्या मुलगी बघेल.
फक्त. उद्या भैया, उद्या भैया त्या होतंय.
उद्या.
आता खूप काय बोलण्यासारखं होतं, पण आता कसं ब्लॉग आहे ना, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही. जय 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 श्रीराम, महादेव महादेव. चला आता 5चा सेट आहे बा, खाली 3, त्याच्यावरती 4, म्हणजे 5. हा चल चल. हा, हे दोघं जण आहे बा, अनिकेत अनिकेत तुम्ही दोघं या ना. सिंगल ना, 2चा घोडा, 2चा घोडा, हा 2चा घोडा. तू वरती जा साले, तू वरती जा. हा इथे इथे ना, इथे फक्त एकच सीट लागेल. इथे 2चा घोडा लागेल फक्त, 2 आणि 1. तू इकडून जा,
ते नाही ना, इकडूनच जाणार.
ए, इकडून जाऊ दे ना साहिलला, इथूनच पाठवायचा. हा आणि ना बोट मध्ये नको येऊ हा, असं आहे बघ, हा, असं बोट नको मध्ये येऊ.
गोप्रो घेतला तिथे. हा बच्चन बच्चन आलाय कोणीतरी.
1 2 3 6 6 6 6 लावला ना. 4 लागले ते आरामात मारतात. एवढं वजन घेतो हा.
घेतो. कडक होतो एकदम.
नाही रे, हा हा बोलतो खालचा खालचा तोच तर मागच्या वर्षी डबल होता मारत होता. आला झाला माझा. ओढ ओढ एवढा वजन घेतलं की नाही ईश्वर. तुम्हाला का भिजवतो मी? तुला अशाला भिजवू.
भिजू नको, भिजू नको, ऑफ कर, ऑफ कर, ऑफ कर. मित्रांनो आता आपली प्रॅक्टिस झालेली आहे आणि आता वाजले, टायमिंग किती झाला आहे? वाजले किती?
12:30, 12:30.
11:45, 12:30. चला 12:30 वाजलेत आणि प्रॅक्टिस आज झालेली आहे आणि आज आपले साथर पण लागलेले आहेत. म्हणजे सगळ्या पोरांनी 101% दिलेले आहेत. म्हणजे आपला जो जोश होता म्हणजे तोच जोश आणि तोच जोश राहणार आहे. तर साथर आज लावले, मग आता उद्या बघू, उद्या जर झाले तर आपण 7चा सेटअप बसवायचा आहे, फक्त विनूला 6वा पाठवायचा आहे जर उद्या जास्त पोरं असली तर. तर आता प्रॅक्टिस वगैरे झालेली आहे. तर आता हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चलो बाय बाय, बाय बाय. चलो प्रणित बाय.
आता डायरेक्ट 16 तारखेला नटणार 7ला.
आता डायरेक्ट 16 तारीखला.